नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 3 जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आज IMDने फोरकास्ट केले की monsoon हा संपूर्ण भारतामध्ये दाखल झालेला आहे. 5 दिवस अगोदरच monsoon ने संपूर्ण भारत व्यापलेला आपल्याला पाहायला मिळालेला. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर monsoon ची जी आस असलेली रेषा असते, monsoon ज्या वेळेला संपूर्ण भारतामध्ये कव्हर होतो त्यावेळेला एक आस असलेली रेषा तयार होते. सध्याची जर पाहिली तर पंजाब हरियाणा या भागामध्ये म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशी आणि सिक्कीम गंगटोक या भागामध्ये आस असलेली रेषा तयार झालेली आहे. यामुळे monsoon जो आहे तो उत्तर भारतामध्ये बहुतांश भागामध्ये अतिशय जोरदार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर Maharashtra मधीलही उत्तरे साईडला, याचबरोबर konkanमधीलही मध्यम ते काही भागामध्ये दमदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये मध्य Maharashtra, Marathwada व vidharbhaचा बहुतांश भागामध्ये monsoon हा कमी असण्याची शक्यता आहे. मात्र तळ konkan याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टी, Mumbai, ठाणे, पालघर या भागामध्ये मात्र monsoon चांगली प्रगती करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये जर पावसाचा विचार जर केला तर konkanमधील मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा, देवगड याचबरोबर वेंगुर्ला हा जो समुद्र किनारपट्टीचा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, लांजा, राजापूर, देवरुख याचबरोबर चिपळूण, खेड असेल, मंडणगड, म्हाळसा, रोहा, अलिबाग, पेण, ठाणे, कल्याण, भिवंडी, वाडा हा जो भाग आहे जो समुद्राच्या कडेचा या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. तसेच संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मध्यम ते काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, Mumbai, पनवेल, कल्याण हा जो उत्तरेकडील भाग जर विचार जर केला जव्हार, मोखाडा, वसई, वाडा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. आज दिवसभर जर पाहिलं, आज दिवसभरमध्ये मुंबईमध्ये पावसाची पूर्ण उघडझीप झाली पाहायला मिळेल. 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळेल. मात्र रात्रीभर मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर पश्चिम Maharashtraचा विचार केला, संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आहे म्हणजेच पुणेपासून कोल्हापूरपर्यंत जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर जो पश्चिमेकडील भाग, पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरचा विचार केला तर पन्हाळा, शाहूवाडी, कोल्हापूर, कागल, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज या भागामध्ये हलक्या ते काही भागामध्ये मध्यम सरी पडू शकतात. याचबरोबर सांगलीचा विचार जर केला, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, वाळवा असेल, तासगाव, मिरज या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस झाला तर हलक्या पद्धतीचा पाऊस होईल. याचबरोबर शिराळाचा विचार जर केला तर शिराळा तालुक्यामध्ये अधूनमधून हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, वाई, महाबळेश्वर, पाटण, कराड या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस व फलटण, दहिवडी, वडूज, कोरेगाव या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी अधूनमधून सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर मॅप मॉडेलनुसार जर पाहिलं तर मॉडेलनुसार पाऊस या ठिकाणी दाखवत नाही. याचबरोबर पुण्याचा विचार जर केला तर लोणावळा, खंडाळा या भागामध्ये मध्यम सरी मिळू शकतात. याचबरोबर वडगाव, घोड, जुन्नर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्यास शक्यता. उर्वरित दौंड, बारामती, इंदापूर, शिरूर या भागामध्ये पावसाची शक्यता नाही. मात्र 1 ते 2 ठिकाणीही त्या ठिकाणी पावसाची शक्यता, कारण की मॉडेल्स हे चेंज होतात असतात, त्यामुळे या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नगरचा विचार जर केला, अकोला, पारनेर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूप पाहायला मिळू शकतं. मॉडेलनुसार मात्र याही ठिकाणी पावसाची शक्यता नाही. सोलापूरचं पाहिलं, सोलापूरमध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर संपूर्ण Marathwada चा विचार जर केला तर Marathwada मध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस येणाऱ्या 24 तासामध्ये दाखवत नाही. मात्र जो छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी या भागामध्ये अधूनमधून 1 ते 2 ठिकाणी सरी आपल्याला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमध्ये नंदुरबारमधील जो उत्तरेकडील भाग आहे, अक्कलकुवा, तळोदा, भडगाव या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये जोरदार व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पेठ, सरगणा, इगतपुरी, नाशिकचा जो पश्चिम भाग असले याही भागाचा समावेश आहे. याचबरोबर vidharbhaचा जर विचार जर केला तर vidharbhaमधील बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, याचबरोबर अकोला असेल, चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोली, भंडारा, गोंदिया, Nagpur, अमरावती हा जो उत्तरेकडील भाग आणि अतिपूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये अधूनमधून मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या YouTube channel subscribe केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.